मोबाईल चोरी जाणं अथवा गहाळ होण्याच्या घटना तसं म्हटलं तर रोजचीच बाब. याविषयी अनेक तक्रारी पोलीस ठाण्यात दाखल होतात. काहींचा शोध लागतो तर काहींचा थांगपत्ताही लागत नाही. वास्तविक चोरीला जाणारा अथवा गहाळ झालेला मोबाईल पुन्हा मिळेल याची तक्रारदारांना शाश्वती नसते. मात्र पोलीस यंत्रणा आपलं कर्तव्य बजावत असते. अशाच दाखल झालेल्या अनेक तक्रारींचा तपास लागला असून त्यात मिळालेले पन्नास मोबाईल मुंबई नाका पोलिसांनी मूळ मालकांना परत दिलेत. सुमारे एक लाख वीस हजार रुपये किमतीचे हे मोबाईल आहेत. पोलीस अंमलदार समीर बालमशेख यांनी सीईआयआर प्रणालीद्वारे तसेच तांत्रिक विश्लेषण नाशिक शहर यांच्या मदतीनं हे मोबाईल परत मिळविले होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांनी याबाबत माहिती दिली आहे.
तर ज्या लोकांचे मोबाईल याच्यामध्ये हस्तगत झाले आहेत त्यांना मोबाईल परत करताना त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो खरोखरच पाहण्यासारखा होता, त्याचं वर्णन करता येणार नाही. तर सदर जे अ, म, काम झालेलं आहे आपल्या पोलीस ठाण्याचं, याच्यामध्ये आपल्याला मोलाची जी साथ मिळाली आहे ती अ, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरण कुमार चव्हाण सर आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सरकार विभाग श्री नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाचे जे ए पी आय शिरसाट आहेत ते आणि अ, पोलीस निरीक्षक गुन्हे सुधीर पाटील यांचं यांच्यावरती अ, मार्गदर्शन लाभलं त्यांना सर्वांना. आणि याच्यामध्ये हे जे पथक आहे या पथकामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे एस आय सोनार, पोलीस शिपाई तेवीस अठ्ठावन्न समीर शेख, पोलीस शिपाई चोवीस एकोणचाळीस नवनाथ उगले, पोलीस शिपाई तेवीस एकोणपन्नास राजेंद्र नाकोडे, पोलीस शिपाई एकोणीस सत्तावीस श्रीकांत करपे, पोलीस शिपाई तेवीस झिरो पाच योगेश अपसुंदे, पोलीस शिपाई तेवीस चौसष्ट जुबेर सय्यद यांचं या काय कामगिरीमध्ये मोठं सहकार्य आणि अ, त्यांचं त्यांना क्रेडिट आहे की त्यांनी ते सगळ्यांनी मदत करून एवढे सगळे मोबाईल शोधलेले आहेत. आणि यापुढेही आम्ही अशाच प्रकारे काम करू असे आपल्याला मी शब्द देतो.
हरवलेले मोबाईल पुन्हा मिळाल्यानं तक्रारदारांनी पोलिसांचे आभार मानलेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.